Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या अपडेट्स. इंदापूर तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यावरील हल्ल्यातील मुख्य सूत्रधार आरोपी शिवाजी एकाड पोहोचला थेट न्यायालयात. इंदापूरचे तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यावरती गेल्या काही दिवसांपूर्वी शिवाजी एकाड व त्यांचे साथीदार यांनी श्रीकांत पाटील यांच्यावरती मिरची पावडर टाकून हल्ला केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. अद्यापपर्यंत इंदापूर पोलिसांच्या हाती न लागणारा शिवाजी एकाड आज थेट न्यायालयात पोहोचला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून इंदापूर पोलीस स्टेशनची अनेक पथके शिवाजी एकाड यांना अटक करण्यासाठी फिरत असताना तो पोलिसांना सापडत नव्हता. परंतु गेल्या मागील काही दिवसांपूर्वी ॲडव्होकेट राहुल मखरे यांच्या मार्फत शिवाजी एकाड यांनी असे जाहीर केले होते की मी स्वतः अटक व्हायला तयार आहे व तसे ॲडव्होकेट राहुल मखरे यांनी पत्रकार परिषद घेत तसेच जाहीर केले होते. शिवाजी एकाड हा माझ्यामार्फत अटक व्हायला तयार आहे, परंतु ॲडव्होकेट राहुल मखरे यांनी असाही आरोप केला आहे की इंदापूरचे पोलीस निरीक्षक कोकणे हे माझी मदत ना करत आहेत. यावरून स्पष्ट होते की इंदापूर पोलिसांना शिवाजी एकाड हा संपर्कात असतानाही त्यास शोधण्यामध्ये अपयश आलेलं आहे. शिवाजी एकाड हा स्वतः आज न्यायालयामध्ये पोहोचला आहे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी Vishwa 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
राहू दे, राहू दे.
कसं कोर्टात चाललो. किती अन्याय करता डिपार्टमेंटला हेच बघायचं सगळं. अन्याय किती करता कोर्ट हेच बघायचं. तुमचं भाषण नाही ना डिपार्टमेंटचं? वकील साहेब कुठले आहेत सांगा चला. तुमचं काय संबंध आहे हो? तुमचं काय संबंध आहे म्हणणं? हा हा, चला आता बोलतो. हा, चला. लाईव्ह ठेवा, लाईव्ह लाईव्ह चालू ठेवा.
Yes. काय म्हणणं काय आहे सांगा ना तुमचं. भाऊ, तुमच्यावर आरोप होतोय.
हा, बरोबर आहे.
डिपार्टमेंटबद्दल काय म्हणताय?
आरोप होतोय तुमच्यावर, काय म्हणणं आहे तुमचं?
डिपार्टमेंटबद्दल काय म्हणताय?
डिपार्टमेंट आता म्हणजे लय बोलणार आहे काय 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 गोष्टी.
हम्म.
थोडंसं मला निवांत बोल बसू द्या, मला तिथे त्रास आहे एकतर.
बरोबर.
मला त्रास आहे, निवांत बोलणार आहे सगळं डिपार्टमेंटच्या सगळ्या बाबतीत सगळं बोलणार आहे, लय निवांत बोलणार आहे.
बरोबर. Yes. बरोबर. बरं बरं बरं.
मला खोटा पण सुद्धा पुसून देतं, एवढा मोठा कोणा केला काय मी? तीन तीन गाड्या माझ्या आडवा मागे लावल्या, ते सगळं बोलणार आहे. नाही, डायरेक्ट कोर्टात बसू द्या. लोक मला धोका आहे तुमच्यापासून, मला तुमच्यापासून धोका आहे. नाही नाही, मला धोका आहे तुमच्यापासून. लोक मला धोका आहे, मला धोका आहे, मला धोका आहे.
रोडके साहेब, कोर्ट आम्ही घेतो ना, आम्ही करतो ना. मी तुमच्या कायदेशीर कार्यात अजिबात आड आहे. तुम्हाला जी कारवाई करायची करा कायदेशीर. मी त्याच्या बाजूला नाही, त्याची तब्येत ठीक नाही, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही काय दिवे लावले आम्हाला माहिती आहे.
नाही, राहू दे, आम्ही काय देऊ लागलो.
हा,
चला, कोर्ट आहे साहेब, साहेब कोर्ट आहे, चला होऊ दे, शांत घ्या.
अहो, पण एवढं काय असं काय केलं की डिपार्टमेंटवाल्यांनी इतके मला गाड्या माझ्या आडवा घालायच्या, गाड्या आडवा लावायच्या, सगळ्यात आपलं सीसीटीव्ही फुटेज चेक करा.
कोर्टमध्ये असल्यावर कशाला साहेब, काय जे काय आहे ते बाबा कोर्ट बघेल ना.
ह्या माणसांनी मला किती गाड्या अडवल्या, किती मला मारायचा प्रयत्न केला या डिपार्टमेंटवाल्यांनी आता.
ठीक आहे, कोर्टात हजर होऊ.
हा.
चला, कोर्ट आहे, शांतता पाळा जरा. साहेब, कोर्ट यायला लागले, जरा शांतता पाळा प्लीज.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.